लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच हवाहवासा वाटणारा पिझ्झा घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवते. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर हे इथं एक घेतलेला आहे पिझ्झा बेस. आता हा पिझ्झा बेस ना तुम्ही बाहेर मार्केटमध्ये गेला बेकरीमध्ये तर सहज मिळून जातो. तर एकच मी इथं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा जे पिझ्झाचा सॉस असतो तो घेतलेला आहे, अर्धा चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. टोमॅटो सॉस तिखट आहे म्हणून मी थोडासा वापरलेला आहे. आणि आता हे सगळीकडे असं कडेपर्यंत स्प्रेड करून घेऊ. लहान मुलं जर खात असतील तर मग ते खाणार नाहीत ना तिखट लागलं तर, म्हणून थोडंसं घेतलेलं आहे. आता टोमॅटोच्या स्लाईस पातळ केलेल्या आहेत ते आपण आता ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. कांदा, शिमला मिर्च आणि आता उकडलेले जे शूटकॉर्न आहेत ते देखील घालून घ्यायचं. हवं तर गाजर असेल तर तुम्ही गाजर देखील घालू शकता याच्यावरती. आणि मस्त हा पिझ्झा घरच्या घरी तयार होतो, फार असा वेळ लागत नाही त्याला करायला. आणि वरून थोडीशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स घालून घेऊ. त्याच्यामुळं तिखटपणासाठी थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. आणि ओरेगोनो थोडं हातानेच घालून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं. आणि मीठ हवं तर तुम्ही चिमटभर मीठसुद्धा टाकू शकता, पण चीजमध्ये सुद्धा खारटपणा असतो आणि पिझ्झा बेस घेतले ते सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं असतं, म्हणून मी मिठाचा वापर केलेला नाही. हवं तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही क वरून थोडंसं त्या स्लाईडवर ते म्हणजे जे टोमॅटोचे ते स्लाईस आहेत त्याच्यावरती थोडंसं चिमटभर तुम्ही घालू शकता. आणि आता भरपूर असा चीज घातलेले, चीजसाठी तर माझा नातू खातो पिझ्झा, तर म्हणून भरपूर असा चीज घातलेला आहे हे पहा. आणि बरं छान असा मिंट झालेला आहे तो. आणि आता काढून घेऊ. आणि ठेवतानासुद्धा बघा, सुरुवातीला तव्यावर ठेवला आणि कोमट झाल्यावर त्याच्यावरती ताट ठेवून मग तो पिझ्झा ठेवला, नाहीतर डायरेक्टली तव्यावरच उशीर ठेवला तर तो जळतो. आणि मस्त इथं गरमागरम पिझ्झा तयार आहे आपला. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.